कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा दहिवडीत पडला तर नवल वाटायला नको. पाहूया सविस्तर बातमी. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा दहिवडी येथे असलेला पूर्णाकृती पुतळा जमीनदोस्त झाला तर नवल वाटायला नको, अशा प्रकारची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. दहिवडीमध्ये रयत शैक्षणिक संकुलाच्या अंतर्गत दहिवडी कॉलेज दहिवडी, परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालय दहिवडी, महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेज दहिवडी, रयत इंग्लिश मीडियम स्कूल दहिवडी या चार शाखा मोठ्या दिमाखात उभ्या आहेत. विद्यार्थीही येथे मोठ्या प्रमाणावर शिक्षण घेत आहेत. त्याच धर्तीवर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे दहिवडीशी असलेले नाते सांगणारा कर्मवीर भाऊराव पाटलांचा पूर्णाकृती पुतळा दहिवडीतील शासकीय विश्रामगृहाबाहेर उभा आहे. मात्र हा पुतळा सध्या अतिदयनीय अवस्थेत उभा आहे. पुतळ्याच्या सभोवती असलेले संगमरवरी ग्रॅनाइट हे आता निखळून पडण्याच्या मार्गावर आहे. पुतळ्याचा आधार असलेले ग्रॅनाइट चिरा पडलेल्या अवस्थेत आहे. त्या ग्रॅनाइटमध्ये वृक्षवाढ होण्यास सुरुवात झाली असून त्याचा धक्का पुतळ्याला बसून तो पुतळा कधीही पडू शकतो, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे कर्मवीर अण्णांना आपल्याच हातात असलेल्या काठीचा सध्या आधार आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी रयत शिक्षण संस्थेकडून अंदाजे 20 आणि रयत संकुलाकडून अंदाजे 10 लाख रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. मात्र या डागडुजी व सुशोभीकरणाच्या कामाला रयत संकुलाला मुहूर्त सापडेनासा झालाय. पुतळ्याचा परिसर पूर्णतः कचराग्रस्त झालेला आहे. मात्र दहिवडीतील रयत संकुलाला याचं काही एक घेणं नसल्याचं सध्याच्या परिस्थितीवरून दिसत आहे. 22 सप्टेंबर रोजी कर्मवीर जयंती झाली की कर्मवीर अण्णांच्या पुतळ्याला वर्षभर धूळ खातच पडावं लागतंय. त्यामुळे एक वेळ बापाचे नाव बदलेन, छत्रपती शिवाजी कॉलेजला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कदापि बदलणार नाही अशी गर्जना करणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याप्रमाणे पडला तर दहिवडीकरांना आणि रयत शिक्षण संस्थेसह रयत संकुलाला याचं नवल मात्र वाटायला नको. ekka1news साठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.